नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलैमध्ये जेव्हा सुरू झाली तेव्हा फॉर्म आपल्याला जेव्हा भरायचा होता तेव्हा फॉर्ममध्ये जेव्हा अटी, नियम आणि पात्रता ज्या होत्या त्या ज्या अटी, नियम, पात्रता आहेत त्या काय होत्या आणि आता काही अटी, नियम, पात्रता बदललेल्या आहेत का? तर अपात्र बहिणी का ठरवल्या जात आहेत आणि कोणत्या बहिणी अपात्र आहेत आणि काय आहे निकष, काय निकष पुन्हा नव्याने बदललेले आहेत का आणि बहिणी अपात्र का ठरत आहेत, काय कारणं आहेत का, शासनाने काही लाडकी बहीण योजनेमध्ये बदल केलेले आहेत का आणि हे असे जे अपात्र बहिणी आहेत त्यांच्या डोक्यावर का अशी टांगती तलवार ही सर्वकडे आपल्याला सोशल मीडियावर दिसत आहे. तर हे सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि फेब्रुवारीचा हप्तासुद्धा त्याची तारीख जी आहे ती काय आहे ती पण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये Technical Surekha 2022 या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल जे ऑप्शन आहे ऑलवर तुम्ही टच करा, ऑल ऑप्शन ऑल नोटिफिकेशन तुम्ही सिलेक्ट करा, तरच तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज जे सत्य माहिती आहे आणि ज्याच्यामध्ये सत्य अपडेट आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतील. आणि आपण व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका हां. आणि तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळाला का तेही मला कमेंट करा. जानेवारीचा हप्ता किती बहिणी, बऱ्याच बहिणी राहिलेल्या आहेत की त्यांना अजूनपर्यंत जानेवारीचा हप्ता आलेला नाहीत, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये त्याचे अपडेट जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला लाईक सगळ्यांनी करा. तर चला आपण आता सर्व महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊयात. तर लाडकी बहीण योजना ही जुलैमध्ये जेव्हा सुरू झाली तेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आपण फॉर्म भरताना तेव्हा जे काही निकष होते तेच आताही निकष आहेत, त्यामध्ये काहीही बदल झालेले नाही. त्या निकषांमध्ये पूर्वीसुद्धा हेच सांगितलेलं होतं की ज्या बहिणीकडे चारचाकी नसेल तीच बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहे आणि ज्या बहिणीच्या कुटुंबामध्ये कुणी टॅक्स भरत नाही अशाच कुटुंबातील महिला किंवा अशा कुटुंबातील मुलगी या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे. आणि तिसरं काय होतं की तुमच्या कुटुंबामधील जी बहीण किंवा जी महिला लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत आहे अशा महिलाच्या घरी कुणीही सरकारी खात्यामध्ये किंवा सरकारी विभागामध्ये कर्मचारी म्हणून किंवा साहेब म्हणून किंवा काही सरकारी विभागामध्ये ते काम करायला नको. म्हणजे सरकारी खात्यामध्ये जर तुमच्या कुटुंबातील कोणीही जर कामास असेल किंवा सरकारी विभागात जर कोणी तुम्ही नोकरी करत असाल तर अशा कुटुंबातील बहिणी किंवा महिला किंवा मुलगी ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र होती. आणि ज्या बहिणीचे उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशी बहीणसुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र होती. आणि आणखीन काय आहे निकष अत्यंत महत्त्वाचा की लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या बहिणी पात्र असतील तर 21 ते 65 वयोगटातील. तर हे सर्व अत्यंत महत्त्वाचे निकष आहेत. जे 5 निकष आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर हे निकष पूर्वीही होते आणि आजही तेच निकष आहेत. हे आदितीताई तटकरे स्वतः त्यांनी लाईव्ह सांगितलेलं आहे आणि तो मी लाईव्ह व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर आपण नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. त्यामध्ये बाल व महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे काय म्हणत आहेत की निकष आम्ही नव्याने बदल केलेले नाही, पूर्वी जे निकष होते तेच निकष आहेत. परंतु आता बऱ्याच जे बहिणींचे जे अर्ज येत आहे की त्या अर्जामध्ये त्यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे. म्हणजे जसं की ज्या बहिणींचे महाराष्ट्रामध्ये ज्या बहिणी राहत होत्या त्यांचे आता लग्न झाले आणि त्या महाराष्ट्र सोडून इतर राज्यात गेल्या, अशा बहिणी स्वतःहून त्यांनी लाडकी बहीण योजनेतून माघार घेतलेली आहे, त्यांचं नाव लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल केलेलं आहे. तर अशी बहीण आहे या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र. आणि ज्या आता सरकारने आता ज्या ज्या बहिणी स्वतःहून माघार घेत आहेत तर त्या कोणत्या बहिणी आहेत तर त्या बघा, बरेच असे अर्ज आहेत की आता शासनाला जे प्राप्त झाले की ते अर्ज आहेत. बांगलादेशीय जे कोणी इथे आपल्या भारतामध्ये आले होते आणि त्यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे असे निदर्शनास आलेले आहे, असा डेटा शासनास आढळलेला आहे, शासनाला असा डेटा प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आता या सर्व कठोर कारवाया होत आहे. तर बघा, ज्या काही अपात्र आहेत बहिणी त्यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे. परंतु अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे की आदितीताई तटकरे म्हणाल्या की आम्ही स्वतःहून कोणाचेही नाव लाडकी बहीण योजनेतून कमी करणार नाही, परंतु जेव्हा आमच्या हातामध्ये डेटा येणार, उदाहरणार्थ RTO राज्य व परिवहन विभाग जो आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो परिवहन विभाग आहे म्हणजे RTO जे आहे तिथून जर आम्हाला डेटा प्राप्त झाला तर आमच्या डेटामध्ये जर आम्हाला असे निदर्शनास आले किंवा असे आम्हाला आढळून आले की समजा जी बहीण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे आणि अशा बहिणीकडे जर चारचाकी आहे तर अशी बहीण मात्र अपात्र आम्ही ठरवणार आहोत आणि अपात्र ठरवणार आहोत. परंतु आम्ही अशा बहिणीचे आतापर्यंत जे काही आम्ही त्यांना हप्ते दिलेले आहेत ते हप्ते आम्ही परत घेणार नाही आहोत. हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. तर बघा, इतके सर्व सत्य अपडेट तुम्हाला कोणीही देणार नाही, कोणत्याही व्हिडिओजमध्ये कोणत्याही चॅनलवर तुम्हाला हे सत्य अपडेट मिळणार नाही. तर हे सर्व मी तुम्हाला सर्व सत्य माहिती सांगत आहे. तर जिल्हास्तरीय जिल्हा परिषद विभागाकडे हा डेटा आता प्राप्त झालेला आहे आणि आता हे चेकिंग सुरू झालेले आहे आणि सर्वात आधी पुण्यापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे, कारण की सर्वात जास्त अर्ज हे शासनाला पुण्याकडून मिळालेले होते आणि जवळजवळ 21 लाख अर्ज हे पुण्यातून लाडकी बहीण योजनेचे आलेले होते आणि त्यामध्ये जवळजवळ म्हणजे 20 लाख आणि 90,000पर्यंत ऑलमोस्ट असे अर्ज हे लाडकी बहीण योजनेतील पुण्यातील महिलांचे अर्ज हे पात्र या बहिणी इतक्या ठरलेल्या होत्या. आणि आता शासनाला म्हणजे जसं की जिल्हा परिषद कार्यालयाकडे आता हा डेटा मिळालेला आहे की संपूर्ण पुणे जिल्ह्यातून 75,100 महिला या अशा आहेत की त्या पात्र आहेत आणि त्यांनी लाभ घेतलेला आहे आणि अशा महिलांकडे शासनाला आता डेटा मिळालेला आहे परिवहन विभागाकडून की त्यांच्याकडे चारचाकी आहे. परंतु असे नाही की बघा पुढे नंतर तर पुन्हा सर्व तपासण्या होणारच आहेत, परंतु आता शासनाकडे या याद्या म्हणजे ही जी लिस्ट आहे 75,100 ज्या महिला आहेत की त्यांच्याकडे चारचाकी आहेत आणि त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. पुणे विभागातील, पुणे जिल्ह्यातील आपण बघत आहोत, पुणे जिल्ह्यातील आपण बोलत आहोत. तर आता ही यादी जे जिल्हा परिषद कार्यालयातील जे उपसाहेब आहेत त्या साहेबांनी स्वतः हे अपडेट दिलेलं आहेत. ते सर म्हणाले की जेव्हा आमच्याकडे आता ही यादी आलेली आहे तर ही यादी आम्ही जोपर्यंत आम्हाला वरून आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही आता ह्या यादीची पडताळणी करणार नाही. परंतु हा डेटा शासनाला म्हणजे जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत हा डेटा पोहोचलेला आहे. 75,100 ज्या बहिणी आहेत अशा बहिणी त्यांच्याकडे चार चाकी आहेत आणि तरीसुद्धा अशा बहिणी लाडकी बहीण योजनेतील लाभ घेत आहेत. तर असं कोणी आहे का? म्हणजे शासनाचा उद्देश काय एकच आहे की ज्या गरजू महिला आहेत, ज्या दिवसभर कष्ट करतात, ज्या महिला ग्रामीण भागातील आहे, अशा महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा हा लाभ पोचला पाहिजे. म्हणूनच हे शासनाने हे पाऊल उचललेलं आहे. यामागे शासनाचा दुसरा असा कोणताही हेतू नाही, कारण की सोशल मीडियावर बरेच असे काही काही म्हणजे लोक बोलत आहेत, परंतु असं नाही आहे की बघा लाडकी बहीण योजना तर गेम चेंजर ठरलेली आहे आणि लाडकी बहीण योजनामुळेच आपण आता महायुती सरकार आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. परंतु आता तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना मला सांगणं आहे, पर्सनली सांगणं आहे की बघा देवेंद्र फडणवीस साहेब आता बऱ्याच अशा योजना आणत आहेत, बऱ्याच नवीन नवीन योजना आणत आहेत आणि केंद्र सरकारकडून सुद्धा बऱ्याच नवीन योजना येत आहेत आणि मुख्य आपले जे राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य आहेत तर महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब बऱ्याच अशा योजना आहेत, त्या लाडक्या बहिणीसाठी नवीन नवीन योजना आणत आहेत. तर तुम्ही त्याचा लाभ घ्या. तुम्ही एकच एक त्या लाडकी बहीण योजनेच्या मागे लागू नका, कारण की भरपूर योजना आपण आता नव्याने आपण बघणार आहोत आणि सर्व व्हिडिओज आता आपल्या या चॅनलवर सुद्धा सर्व व्हिडिओज येणार आहेत. कारण की मी तुम्हाला याबद्दल तर व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, तर तुम्ही नसेल पाहिला तर तुम्ही जाऊन लवकर बघा. प्लेलिस्टसुद्धा मी बनवलेली आहे, प्लेलिस्ट जाऊन चेक करा, त्यावर सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळतील. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स मी तुम्हाला दिलेले आहे. तर आता म्हणजे शासनाने काय केलेलं आहे, बदल केलेला आहे, तर घाबरून जाऊ नका. माझं सर्व बहिणींना आणि सर्व मैत्रिणींना, सर्व महिलांना माझी म्हणजे एक माझा मला तुम्हाला एक दिलासा द्यायचा आहे की तुम्ही घाबरून जाऊ नका. कारण की आता ह्या ज्या याद्या आहेत, ही जी लिस्ट आहे ती जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत पोहोचलेली आहे. परंतु आता यामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका ज्या आहेत त्या स्वतः येऊन चेक करणार आहेत आणि घरोघरी जाऊन बघणार आहे की जी लाडकी बहीण लाभ घेत आहे, लाडकी बहीण योजनेचा जी लाडकी बहीण लाभ घेत आहे, तर अशा बहिणीकडे खरोखर कार आहे का, हे सर्व त्या चेक करणार आहेत. कारण शासनाचा उद्देश हा एकच आहे की ज्या गरजू महिला आहेत आणि ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या गरीब महिला आहेत, अशा पात्र महिलांपर्यंत हा लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचावा, हा एवढाच शासनाचा उद्देश आहे. आणि त्यामध्ये आणखीन महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे की मी तुम्हाला एक मोठा दिलासा देणार आहे की असं नाही आहे, कारण की स्वतः आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही स्वतःहून कोणाच्याही घरी जाणार नाही आणि स्वतःहून आम्ही कोणाचेही पैसे परत घेणार नाही. कारण की जे आहेत निकषानुसार, जे निकषात नाही बसत आणि ज्या अपात्र बहिणी आहेत, ज्या स्वतःहून अर्ज करतील, ज्या स्वतःहून माघार घेतील, त्याच बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढल्या जातील. आणि आता जसं की आता पर्यवेक्षिका ज्या आहेत अंगणवाडीच्या आणि ज्या अंगणवाडीच्या सेविका ज्या आहेत त्यांना हे कार्य त्यांच्यावर सोपवलेलं आहे की तुम्ही जा आणि बघा, चेक करा की अशी कोणी बहिणी आहेत का की त्या पात्र आहेत, त्या लाभ घेत आहेत, परंतु त्यांचं घर मोठं आहे, त्यांचं घर मोठं बंगला आहे, त्यांच्या घरी चारचाकी पण आहे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी ठिकाणी सरकारी विभागात कामही करत आहेत, किंवा ती महिला 21 ते 65 वयोगटाच्या बाहेर आहे, किंवा अशा ठिकाणी त्यांचे म्हणजे ज्या बहिणी याच्यात आहे का, हे सर्व क्रॉस चेक होणार आहे. आणि अंगणवाडीच्या सेविका, अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका या जाऊन आता घरोघरी जाऊन चेक करणार आहे. तर हे पुण्यापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे, कारण पुण्यातून सर्वात जास्त अर्ज हे शासनाला प्राप्त झालेले होते. तर अजून पुढचं जसेही अपडेट येतील तसे मी तुमच्यासाठी लगेचच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे.
तर सर्वांनी हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना, सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या भाऊंना शेअर करा, कारण की अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आताच हाती आले होते, ते अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. तर सर्वांनी व्हिडिओला कृपया करून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका हं, आणि कमेंट्स करा की तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला का, फेब्रुवारीचा हप्ता मिळाला का, कुठून आपण हा व्हिडिओ बघत आहात, एवढे मात्र निश्चित मला कमेंट करा हं. आपण सगळेजण आनंदी राहा आणि आपण आपल्या सगळ्यांची आपण काळजी घ्या. So thank you very much.